तुम्हाला एखादं काम पूर्ण करण्यासाठी जर एक आठवडा दिला तर शेवटच्या दिवशी तुम्ही त्या कामाला सुरुवात करता का? किंवा तेच काम जर तुम्हाला एका दिवसामध्ये करायला सांगितलं तरी पण ते एका दिवसात पूर्ण होऊ शकतं का? म्हणजेच एका दिवसात पूर्ण होणारं काम जर तुम्हाला 8 दिवसाचा कालावधी दिलाय तर 8व्या दिवशी तुम्ही त्या कामाला सुरुवात करता. तर या ठिकाणी पार्किन्सन्स लॉ समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता पार्किन्सन्स लॉ काय आहे? Work expands to fill the time available for its completion. म्हणजे तुम्हाला जितका जास्त वेळ दिला जाईल तितकं जास्त वेळ तुम्ही त्या कामासाठी लावत असता आणि तुम्हाला जितका कमी वेळ दिला जाईल तितक्याच कमी वेळात ते काम पूर्ण होत असतं. हा आहे पार्किन्सन्स लॉ. आता आपण समजून घेऊया सिरिल नॉर्थकोट पार्किन्सन कोण होते. तर ब्रिटिश सिव्हिल सर्व्हिसमध्ये काम करणारे हे एक व्यक्ती आणि त्यांनी ऑब्झर्व केलं की ज्या गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन्स आहेत त्या ठिकाणच्या, तर ह्या ऑर्गनायझेशन्समधील जे कर्मचारी आहेत यांची संख्या तर वाढत आहे, परंतु काम करण्याची स्पीड आहे त्या प्रमाणामध्ये नाही आहे. आणि त्या ऑब्झर्वेशन्समधून त्यांनी हा पार्किन्सन्स लॉ सांगितला आणि हे प्रत्येकाला लागू होणारा लॉ आहे. समजा एखाद्या विद्यार्थ्याला आपण एखादा प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी एक आठवड्याचा कालावधी दिला तर तो हा आठवड्यातील शेवटच्या दिवशी काम करायला सुरुवात करतो, प्रोजेक्ट पूर्ण करायला सुरुवात करतो. परंतु त्याला आठवड्याऐवजी एकच दिवस दिला तरी पण तो एका दिवसामध्ये तो प्रोजेक्ट पूर्ण करू शकतो. समजा एखाद्या विद्यार्थ्याला होमवर्क पूर्ण करण्यासाठी 2 दिवस दिले तर तो दुसऱ्या दिवशी त्या कामाला सुरुवात करेल, परंतु त्यासाठी त्याला जर फक्त 3च तास दिले तर ते होमवर्क तो 3च तासामध्ये पूर्ण करेल. म्हणजेच काय, जितका कालावधी जास्त दिला जातो, जितकं लॉंग डेडलाईन दिली जाते तितकंच काम तो व्यक्ती स्ट्रेच करत पुढे नेतो. म्हणून या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की स्मॉलर डेडलाईन्स असणं गरजेचं आहे आणि स्मॉलर डेडलाईन्स असतील तर पटकन काम करण्याची क्षमता वाढत जाते. जर डेडलाईन लॉंग असेल तर ऑटोमॅटिकली तिथपर्यंत ते काम स्ट्रेच केलं जातं, तिथपर्यंत काम ताणलं जातं. समजा मला एक पुस्तक लिहायचंय आणि मला पब्लिशरने डेडलाईन दिली 3 महिन्यामध्ये पुस्तक पूर्ण करा, तर मी साहजिकच आहे शेवटच्या 15 ते 20 दिवसामध्ये हे पुस्तक पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. परंतु मला जर त्यांनी 15 दिवसाची डेडलाईन दिली असती तर ते हे पुस्तक मी 15 दिवसात पूर्ण केलं असतं. पार्किन्सन्स लॉ हे सांगतो की आपण स्मॉलर डेडलाईन्स बनवणं गरजेचं आहे आणि स्मॉलर डेडलाईन्स जर असतील तर आपण पटपट कामं करायला लागतो. मला ज्या दिवशी सकाळी 6 वाजता इयत्ता 10वीची इंग्लिशची बॅच असते त्या दिवशी मी 5 वाजता उठतो आणि 6 पर्यंत चहा वगैरे पिऊन मी माझं पूर्ण काम करून बॅचमध्ये जातो. परंतु ज्या दिवशी बॅच 7 वाजता असते त्या दिवशी मी 5ला न उठता 6ला उठतो आणि 6 ते 7 मध्ये कामं उरकायला लागतो. म्हणजेच काय, जितका कालावधी जास्त भेटतो तितकंच काम स्ट्रेच होत जातं किंवा लांबत जातं. म्हणून पार्किन्सन्स लॉ मधून शिकण्यासारखी गोष्ट एक आहे की स्मॉलर डेडलाईन्स ठेवा आणि पटकन काम पूर्ण करा.
पार्किन्सन्स लॉ विद्यार्थ्यांसाठी कसा लागू होतो पहा. समजा एक्झाम एक महिन्यावर आहे, तर विद्यार्थी विचार करतो की अजून भरपूर टाइम आहे, मग हा एक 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 दिवस घालवत जातो आणि शेवटच्या 8-10 दिवसामध्ये हा चांगला तयारीला लागतो आणि त्यामुळं काय होतं, कामामध्ये धांदल होते आणि पाहिजे तसं परफेक्टली काम होत नाही, म्हणजेच पाहिजे तसा परफेक्टली अभ्यास होत नाहीये. परंतु जर 30 दिवसाचा कालावधी शिल्लक आहे, तर प्रत्येक दिवसाचं नियोजन करून स्मॉलर डेडलाईन्स ठरवून जर अभ्यास केला तर साहजिकच आहे एक्झाममध्ये तुमचे जे क्वेश्चन्स आहेत ते तुम्ही प्रॉपर सॉल्व्ह करणार आहेत आणि रिझल्ट चांगला येणार आहे. तर हा आहे पार्किन्सन्स लॉ.